नमस्कार फ्रेंड्स, सिंपल रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मंगळूर स्टाईल ही फणसाची आमटी. त्याच्यासाठी मी हा अर्धा फणस घेतलेला आहे, त्याचा मधला भाग आहे कट करून घेतलेला आहे आणि वरची साल मी काढून घेतलेली आहे. आता आम्ही हे कुकरला लावूया. ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतो. आता मी ह्याची दोन सिट्या काढून घेतो. मसाल्यासाठी मी घेतलेला इथं सुकं खोबरं, तुम्ही पाहिजे तर कच्चं पण घेऊ शकता. आता मी इथं एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे सुकी मिरची, सात आठ सुकी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी ही चिंच, थोडीशी हळद. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि ह्याला आता वाटून घेऊया. हा आता इथं मसाला पण रेडी झालेला आहे. आता ह्याला आम्ही साईडला ठेवून घेऊया. मी इथे हिरवे वाटाणे घेतले होते, ते वाटाणे मी भिजत ठेवून हे जी दोन सिट्या काढून घेतलेले आहे. इथं हा फणस शिजून झालेला आहे. आता आम्ही इथं गॅस चालू करून घेतला आहे. ह्याच्यामध्ये मी घालून घेतो हे वाटाणे, हा वाटून घेतलेला मसाला, हे फणस शिजून घेतलेलं पाणी. इथं मी घालून घेतो थोडंसं मीठ, मिक्स करून घेऊया. ह्याची एक उकळी येईपर्यंत आम्ही ह्याला शिजायला देऊया. आता ह्याची उकळी आलेली आहे, फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी मी घेतलेला इथं एक पॅन. आता गॅस ऑन करून घेतलेला आहे. इथं पॅन गरम झालेले आहे, ह्याच्यामध्ये मी घालून घेतो तेल. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालून घेतो दोन चमचे. मोहरी भाजून झालेली आहे, घालून घेतो ह्याच्यामध्ये सुकी मिरची. ह्याच्यामध्येही फोडणी घालून घेतो. आपली ही मंगळूर स्टाईल फणसाची आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली तर सिंपल रेसिपी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणखी बरी बरी रेसिपी घेऊन मी पुन्हा भेटेन. Thank you.